नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजी नगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. भारताच्या आर्थिक वृद्धीच्या वेगात जागतिक गुंतवणूकदारांनी सहभागी व्हावं, पंतप्रधानांचं आवाहन. तंबाखूमुक्त युवा मोहिमेच्या तिसऱ्या टप्प्याचा शुभारंभ. जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध. छत्रपती संभाजी नगर पाणीपुरवठा योजना अंतिम टप्प्यात, आयुक्तांकडून पाहणी. आणि महिलांच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत दक्षिण आफ्रिका संघाचा भारतावर विजय. आता सविस्तर बातम्या. भारताच्या आर्थिक वृद्धीच्या वेगात जगातल्या सर्व गुंतवणूकदारांनी सहभागी व्हावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. काल मुंबईत ग्लोबल फिनटेक फेस्टमध्ये ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्यासोबत उद्योजकांना संबोधित करताना मोदी यांनी पायाभूत सुविधा तसंच तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भारताकडून होत असलेल्या विविध प्रयत्नांची माहिती दिली. भारत आणि ब्रिटनची भागीदारी जागतिक स्थैर्य आणि आर्थिक प्रगतीचा आधार ठरेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. फिनटेकच्या पाच वर्षांच्या कार्यकाळाचा आढावा घेताना पंतप्रधान म्हणाले,
आज से पांच साल पहले जब ग्लोबल फिनटेक फेस्टिवल शुरू हुआ था, तब दुनिया ग्लोबल पैंडेमिक से लड़ रही थी। आज ये फेस्टिवल फाइनेंशियल इनोवेशन और फाइनेंशियल कोऑपरेशन का ग्लोबल प्लेटफॉर्म बन चुका है। इस बार इस फेस्टिवल में यूनाइटेड किंगडम एक पार्टनर कंट्री के रूप में शामिल है। दुनिया की दो बड़ी डेमोक्रेसीज के बीच ये पार्टनरशिप ग्लोबल फाइनेंशियल लैंडस्केप को और बेहतर बनाएगी।
दरम्यान पंतप्रधान मोदी आणि पंतप्रधान स्टार्मर यांच्यात काल प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा झाली. या बैठकीत संयुक्त आर्थिक आणि व्यापार समितीच्या पुनर्स्थापनेसाठी अटीशर्तींवर स्वाक्षरी झाली असून यामुळे भारत ब्रिटन मुक्त व्यापार कराराला चालना मिळेल असं वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या शनिवारी नवी दिल्लीत प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना आणि डाळी क्षेत्रात आत्मनिर्भरतेसाठीच्या अभियानाचा शुभारंभ करणार आहेत. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी काल नवी दिल्लीत ही माहिती दिली. गहू आणि तांदूळ उत्पादनाप्रमाणेच देश आता डाळी उत्पादनातही स्वयंपूर्ण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. उत्पादकता वाढवणं, पीक वैविध्याला प्रोत्साहन देणं तसंच सिंचन आणि साठवणूक सुधारणं ही या योजनेची उद्दिष्ट असल्याची माहितीही चौहान यांनी दिली.
तंबाखूमुक्त युवा मोहिमेच्या तिसऱ्या टप्प्याचा शुभारंभ आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी काल केला. या साठ दिवसांच्या राष्ट्रीय मोहिमेचं उद्दिष्ट मुलांना, तरुणांना तंबाखू सेवन टाळण्यासाठी शिक्षित करणं तसंच तंबाखू सोडू इच्छिणाऱ्यांना पाठिंबा देणं हे आहे. यावेळी अनुप्रिया पटेल यांनी विद्यार्थ्यांना तंबाखूला नकार द्या अशी शपथ दिली. तसंच ही मोहीम यशस्वी करण्यासंदर्भात मार्गदर्शन केलं. त्या म्हणाल्या,
किसी भी तरीके से किसी भी स्वरूप में एक तंबाकू के उत्पाद की प्रमोशन या उसकी एडवर्टाइजिंग, इसको भारत सरकार ने प्रतिबंधित किया हुआ है। ये सारे प्रयास इसलिए है कि हम अपनी युवा पीढ़ी को बचा सकें। माइनर्स के बीच में जो अठारह साल से कम के बच्चे हैं उनको तंबाकू के उत्पाद नहीं बेचे जा सकते। ये सारे प्रयास हमने किए हैं। जो हमारे विद्यालय हैं, स्कूल्स हैं, उनके सौ मीटर की दूरी में ये जो तंबाकू के प्रोडक्ट्स हैं वो नहीं उपलब्ध हो सकते।
भारतातलं डिजिटल परिवर्तन संसदीय लोकशाहीसाठी अभिमानास्पद असल्याचं प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी केलं. जर्मनीत बार्बाडोस इथं सुरू असलेल्या अडुसष्टाव्या राष्ट्रकुल संसदीय संघटना आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून डिजिटल परिवर्तनाद्वारे लोकशाही वाढवणं आणि डिजिटल दरी दूर करणं या विषयावरील कार्यशाळेत ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यशाळेत ऑनलाईन सहभाग घेत मार्गदर्शन केलं. बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करू नये असे निर्देश निवडणूक आयोगानं दिले आहेत. आदर्श आचारसंहितेत या निर्देशांचा समावेश करण्यात आला आहे. समाजमाध्यमांवर चुकीची, बनावट आणि दिशाभूल करणारी माहिती कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्यानं देण्यावर आयोगानं बंदी घातली आहे. प्रचारातल्या चित्र, चित्रफीत अथवा ध्वनिफितीत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला असल्यास त्यावर तशी नोंद करणं बंधनकारक असेल असंही आयोगानं स्पष्ट केलं आहे. राज्यातल्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांची प्रारूप मतदार यादी राज्य निवडणूक आयोगानं प्रसिद्ध केली आहे. या यादीतली नावं Maha S E C voter list dot in या संकेतस्थळावर मतदारांना पाहता येईल. तहसील, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या कार्यालयातही ही यादी उपलब्ध आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधानसभा मतदार यादीत नाव असलेल्यांचा समावेश या यादीत करण्यात आला आहे. विविध प्रलंबित मागण्यांसाठी वीज महावितरण कंपनीच्या सात कर्मचारी संघटनांनी कालपासून तीन दिवसांचा संप पुकारला आहे. संपकाळात वीज पुरवठ्यावर परिणाम होऊ नये याकरता व्यवस्थापनानं यंत्रणा सज्ज ठेवली आहे. या आंदोलनाबाबत महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परिरक्षक अधिनियम मेस्मा लागू केला आहे. संपकाळात अफवांवर विश्वास ठेवू नये आणि काही तक्रारी असल्यास एक नऊ एक दोन या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन महावितरणनं केलं आहे.
पुण्यात कोंढवा परिसरात दहशतवाद विरोधी पथक आणि पुणे पोलिसांनी संयुक्तरित्या एकोणीस ठिकाणांवर छापे टाकले. बुधवारी मध्यरात्रीपासून ही कारवाई सुरू होती. या प्रकरणी चौकशी केल्यानंतर काही महत्त्वाचे पुरावे जप्त केल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. दोन हजार तेवीस मधील प्रकरणी आरोपींच्या चौकशीमधून मिळालेल्या माहितीनुसार ही मोहीम राबवली जात असल्याचं एटीएसकडून सांगण्यात आलं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजी नगर केंद्रावरून देत आहोत. छत्रपती संभाजीनगरची पाणीपुरवठा योजना अंतिम टप्प्यात आली आहे. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी काल पैठण इथं जायकवाडीला भेट देऊन नक्षत्रवाडीपर्यंत सुरू असलेल्या महत्वाकांक्षी नवीन पाणीपुरवठा जलवाहिनी आणि जॅकवेलच्या कामाची सखोल पाहणी केली. छत्रपती संभाजीनगरकरांना लवकरात लवकर पुरेसा पाणीपुरवठा सुनिश्चित करण्यासाठी हे काम अंतिम टप्प्यात जलदगतीनं पूर्ण करण्यावर प्रशासनाचा भर असल्याचं त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी तत्वावर कार्यरत कर्मचाऱ्यांना पंधरा टक्के मानधनवाढ देण्यात येणार आहे. याबाबत शासन मान्यता देण्यात आली. जून दोन हजार पंचवीसच्या देय मानधनावर मानधनवाढीची गणना करण्यात येणार असून राज्यभरातल्या सुमारे पन्नास हजार कर्मचाऱ्यांना याचा लाभ होईल. मुंबई मेट्रो तीनच्या आचार्य अत्रे चौक ते कफ परेड दरम्यानचा अखेरचा टप्पा काल प्रवाशांसाठी खुला झाला. त्यामुळे आता प्रवाशांना आरे जेव्हीएल आर या उपनगरातल्या मेट्रो स्थानकापासून ते कफ परेडपर्यंत प्रवास करता येणार आहे. ई बसच्या प्रवाशांना मासिक आणि त्रैमासिक पास सवलत योजना उपलब्ध असेल असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. वीस दिवसांच्या दोन्ही बाजूचे प्रवास भाडे आकारून मासिक पास दिला जाईल. हा पास वापरून प्रवासी निमआराम किंवा साध्या बसमध्येही प्रवास करू शकतील असं सरनाईक यांनी सांगितलं. महिला क्रिकेटमध्ये एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेत काल विशाखापट्टणम इथं झालेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं भारताचा तीन खेळाडू राखून पराभव केला. प्रथम फलंदाजी करत भारतीय महिलांनी दिलेलं दोनशे बावन्न धावांचं लक्ष्य दक्षिण आफ्रिकेच्या संघानं एकोणपन्नासाव्या षटकात पूर्ण केलं. या स्पर्धेत भारत सध्या चार गुणांसह तिसऱ्या स्थानावर आहे. पुरुषांच्या क्रिकेटमध्ये भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यान दुसरा कसोटी सामना आजपासून दिल्लीच्या अरुण जेटली मैदानावर खेळला जाणार आहे. सकाळी साडेनऊ वाजता सामन्याला सुरुवात होईल. जागतिक मानसिक आरोग्य दिनानिमित्त छत्रपती संभाजी नगर इथं आजपासून महिनाभर मानसिक आरोग्य सेवा यावर विशेष जनजागृती मोहीम राबवण्यात येणार आहे. जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी या जनजागृती मोहिमेत सक्रिय सहभाग घेऊन आपल्या कुटुंबाच्या मानसिक आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी केलं.
शेतकऱ्यांना पीक विम्याची योग्य आणि वेळेत नुकसान भरपाई मिळण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पीक विमा कंपनीनं समन्वयानं काम करण्याच्या सूचना परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिल्या. जिल्ह्यात नैसर्गिक आपत्ती अनुदान वाटप आणि निधी मागणीसंदर्भात काल झालेल्या बैठकीत त्या बोलत होत्या. गेल्या वर्षी शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात त्रास झाला, यावेळी एकही तक्रार येणार नाही याची विमा कंपन्यांनी दक्षता घ्यावी, असे निर्देश बोर्डीकर यांनी दिले. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीनं काल मूकमोर्चा काढण्यात आला. लाल फिती लावून वकिलांनी आपला निषेध नोंदवला. लातूर शहरात महानगरपालिकेच्या वतीनं एक विद्यार्थी एक वृक्ष उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमासाठी सामाजिक वनीकरण विभाग आणि वन विभागातर्फे शहरातल्या साडेतीनशे शाळांमधल्या प्रत्येक विद्यार्थ्याला एक वृक्ष अशा जवळपास एक लाख वीस हजार वृक्षांचं आयुक्त मानसी यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. भारताच्या आर्थिक वृद्धीच्या वेगात जागतिक गुंतवणूकदारांनी सहभागी व्हावं, पंतप्रधानांचं आवाहन. तंबाखूमुक्त युवा मोहिमेच्या तिसऱ्या टप्प्याचा शुभारंभ आणि छत्रपती संभाजीनगर पाणीपुरवठा योजना अंतिम टप्प्यात, आयुक्तांकडून पाहणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.